नमस्कार तरुण विद्यार्थ्यांनो आणि त्यांच्या पालकांनो, आज तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा दिवस आहे. बारावीचा निकाल लागला आहे, पण या निकालासोबतच तुमच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा आहे, तो म्हणजे आता पुढे काय? बारावी नंतरचा काळ हा तुमच्या करिअरच्या मार्गावरचा सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो. या अर्थाने तुमच्या पुढच्या आयुष्याची दिशा याच काळात ठरते, कारण तुम्ही आता निवडलेला कोर्स तुमच्या भविष्याचा पाया रचणार आहे. त्यामुळे बारावी नंतर करिअरची दिशा नेमकी कशी निवडावी, तुमची आवड नेमकी कशी ओळखावी, तसेच तुमच्या स्किलनुसार करिअर नेमके कसे निवडाल याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बारावी नंतर तुमच्यासाठी आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स यासारख्या पारंपरिक शाखांमध्ये पदवी शिक्षणाचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत, पण या व्यतिरिक्त अनेक नवीन आणि हटकी क्षेत्र आहेत. मग या सगळ्या पर्यायांमधून तुमच्यासाठी योग्य मार्ग नेमका कसा निवडायचा यासाठी काही गोष्टींचा विचार करणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. सर्वात आधी स्वतःला काही प्रश्न विचारा. तुम्हाला कोणत्या विषयात किंवा कोणत्या कामात मनापासून आनंद मिळतो? मोकळ्या वेळेत तुम्हाला नेमकं काय करायला आवडतं? तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कामाच्या ठिकाणी काम करायला आवडेल, जिथे खूप लोक आहेत की शांत ठिकाणी? तुमच्या आवडीनिवडी ओळखणे हा करिअर निवडण्याचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. तुमच्या आवडीचे क्षेत्रच तुम्हाला कामात टिकून राहण्याची आणि यशस्वी होण्याची प्रेरणा देईल. तुमच्या आवडीनुसार काही क्षेत्रांची यादी करा. त्यानंतर त्या क्षेत्रामध्ये करिअरच्या नेमक्या काय संधी उपलब्ध आहेत हे शोधा. वेगवेगळ्या नोकऱ्यांबद्दल माहिती घ्या. त्यासाठी कोणती कौशल्य लागतात, भविष्यात त्या क्षेत्रात किती प्रगतीची शक्यता आहे आणि साधारणपणे नेमका किती पगार असू शकतो याचा अभ्यास करा. सायन्समध्ये engineering, medical, research, I T आहे, तर कॉमर्समध्ये फायनान्स, अकाउंटिंग, मॅनेजमेंट, मार्केटिंग आहे. आर्ट्समध्ये साहित्य, पत्रकारिता, मानसशास्त्र, डिझाईन, लॉ, स्पर्धा परीक्षा यासारखे अनेक पर्याय आहेत. त्याचबरोबर हे लक्षात ठेवा की फक्त चांगले मार्क मिळवणं म्हणजे आयुष्यात यशस्वी होणं असं नाही. पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहेच, पण त्याचबरोबर तुमच्यामध्ये असलेल्या स्किल्स ओळखणं खूप महत्वाचे आहे. तुम्ही बोलण्यात नेमके कसे आहात, तुम्ही टीम मध्ये नेमके कसे काम करता, तुमच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता आहे का, तुम्ही समस्यांवर क्रिएटिव्ह उपाय शोधू शकता का, तुम्ही एखादी गोष्ट किती लवकर शिकता. तुमच्या मित्रांना, शिक्षकांना, कुटुंबातील सदस्यांना विचारा की त्यांना तुमच्यामध्ये नेमके कोणते विशेष गुण दिसतात. तुमच्या आवडीच्या कामातून किंवा छंदातूनही तुमच्या स्किलची ओळख पटू शकते. पण जर तुम्हाला तुमच्या स्किल्स ओळखण्यात अडचण येत असेल तर तुम्ही काही स्किल्स असेसमेंट टेस्टची मदत घेऊ शकता, जसे की ॲप्टिट्यूड टेस्ट, इंटरेस्ट इन्व्हेंटरी, व्यक्तिमत्व चाचणी यासारख्या चाचण्या तुम्हाला नैसर्गिक क्षमता, आवड आणि व्यक्तिमत्व यावर आधारित असतात. या चाचण्यांचे निकाल तुम्हाला कोणत्या प्रकारच्या कामांमध्ये किंवा क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता याचा अंदाज देतात. करिअर मार्गदर्शक या चाचण्यांचा वापर करून विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवतात. एकदा का तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी, स्किल्स आणि टेस्टचे निकाल मिळाले तर तुम्ही तुमच्या समोर असलेल्या पर्यायांमधून अधिक योग्य निवड करू शकता. ज्या क्षेत्रात तुमची आवड आहे, तुमच्याकडे आवश्यक कौशल्य आहेत असे क्षेत्र निवडा. तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचे आहे त्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांशी बोला. त्यांच्या अनुभवातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. तसेच एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा पहिला करिअरचा मार्ग अंतिम नसेल. भविष्यात तुम्हाला नवीन गोष्टी शिकून किंवा नवीन कौशल्य आत्मसात करून तुमच्या करिअरमध्ये बदल करण्याची संधी मिळू शकते.
पण तुमचे मित्र नेमके काय करतात किंवा समाजात कोणत्या क्षेत्राला जास्त महत्व आहे, कोणत्या क्षेत्रात जास्त पैसा आहे याचा विचार करण्याऐवजी तुमच्या स्वतःच्या आवडीनिवडी आणि क्षमतेनुसार निर्णय घ्या. बारावी नंतरचा काळ तुमच्या आयुष्याला आकार देणार आहे, त्यामुळे घाई न करता शांतपणे विचार करून स्वतःला ओळखून आणि माहिती गोळा करून योग्य तोच निर्णय घ्या. तुमच्या करिअरच्या पुढील प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच तुम्हाला बारावी नंतर नेमके काय करावे याबद्दल कोणती शंका किंवा प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. आम्ही तुमची मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तसेच हा व्हिडिओ बारावीतील सर्वांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.